मी बलभीम नामदेवराव कासले, मुक्काम उचनाचा रहिवासी आहे. तालुका अहमदपूर आहे, माझा जिल्हा लातूर आहे. सदर घटनेप्रकरणी सविस्तर माहिती अशी आहे की वरवटी तांडा येथील भीमा उत्तम चव्हाण यांची पत्नी कल्पना भीमा चव्हाण यांचं भांडण चालू असताना अर्जुन उत्तम चव्हाण हे ते शेताला खत घेऊन जात होते, हे त्यांनी ऐकलेलं होतं. ती 1 वाजण्याची अंदाजे वेळ होती. यात दुसरी गोष्ट अशी आहे की ह्यांचं भांडण दररोजचं चालू आहे असं समजून अर्जुन उत्तम चव्हाण शेतीला निघून गेले, परंतु त्यांचा वाद हा तिथं कायम चालूच होता. ज्यावेळेस अर्जुन उत्तम चव्हाणला की फोन गेला की त्याच्या भावाला काहीतरी झालं आहे, ते बोलत नाहीत. ह्याच्या अगोदरची गोष्ट अशी आहे की भीमा उत्तम चव्हाणची पत्नी कल्पना भीमा चव्हाण आणि त्याचा प्रियकर त्याला मारत असताना, प्रियकर म्हणजे प्रियकराचं नाव आहे रोहिदास राजाराम, देवीदास राजाराम चव्हाण, हे मारत असताना तिथे एक छोटीशी रविवार असल्याने एक छोटीशी मुलगी आणि चार मुलं खेळत होती. तिने ते पाहिलेलं आहे. ती दाराकडे पळत गेली बघायला. तिथे गेल्यानंतर त्या कल्पना भीमा चव्हाणनं उठून तिच्या तोंडात चापट मारली, गालावर चापट मारली आणि तिनं दार आडवं केलं. आडवं केलं त्यावेळेस त्या मुलीला त्याचं उभा उभा असलेल्या माणसाचे पाय दिसले. याचा अर्थ असा आहे की कल्पना भीमा चव्हाण आणि त्याचा प्रियकर यांनी त्याची हत्या केली. त्यानंतरची गोष्ट अशी आहे की हत्या झाल्यानंतर ती कल्पना भीमा चव्हाण ती त्याच्या शेजारी असलेल्या त्याच्या भावजईला सांगायला गेली की कल्पना म्हणत होती की सविताला की तुझ्या दिराला काहीतरी झालं आहे आणि ते बोलत नाहीत, होश नाही, त्याचं अंग थंड पडलं आहे, असं म्हणत गेली. त्यावेळेस सविता आणि कल्पना त्या रिटर्न वापस आल्या. त्यावेळेस भीमा उत्तम चव्हाण हा पलंगावर झोपलेला होता. मला एक ह्याच्यात स्पष्ट सांगायचे आहे की ज्यावेळेस त्या मुलीनं मारताना पाहिलं होतं त्यावेळेस कल्पना त्याच्या छातीवर होती. त्याच्यानंतर भीमा उत्तम चव्हाण हा पलंगावर गेला कसा? म्हणजे ही संपूर्ण हिस्ट्री कल्पना भीमा चव्हाणला माहीत आहे. मग त्यावेळेस घाई गडबडीमध्ये सविताला वाटलं काय झालं की एक कौटुंबिक कुठलीही गोष्ट कुठेही कुणाच्याही घरी जर बेहूश झाला माणूस तर कोणी उचलून दवाखान्यात आणतं, हे एक सार्वभौम असतं. तर त्यावेळेस घाई गडबडीनं कल्पनाच्या म्हणण्याप्रमाणे सवितानं आणि कल्पनानं ते बेहोश असलेला भीमा पलंगाच्या खाली घेतला आणि तिथं शेजारच्या पाजारी जमून सगळ्या मिळून ऑटोत घालून त्याला दवाखान्यात आणलं. दवाखान्यात आणलं त्यावेळेस आणल्यानंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलं. म्हणजे ज्यावेळेस ते आणलं त्यावेळेस ह्या लोकांना भीमा मेलेला माहीत नव्हतं. हे सिद्ध कधी झालं? डॉक्टरनं म्हणल्यानंतर. परंतु त्याच्या अगोदर की तिथं कुणीतरी अर्जुनला शेतामध्ये फोन केला, तुझ्या भावाला काहीतरी झालं. तेव्हा अर्जुन आला. अर्जुन आल्यानंतर त्यांनी सवितालाच विचारलं काय झालं. ते म्हणले दवाखान्यात नेलं, त्याला काहीतरी झालं. ते दवाखान्यात आला, पुन्हा परत आला. तो मयत घोषित केल्यानंतर अर्जुनला वाटलं की यापूर्वीसुद्धा भीमा उत्तम चव्हाणचे आणि कल्पनाचे हे भांडणं होत होते. त्या देवीदास राजाराम चव्हाण आणि कल्पना भीमा चव्हाण यांचे अनौतिक संबंध होते. हे अनौतिक संबंधातून यापूर्वीसुद्धा त्याच्यावर भीमावर जीव घेणे हल्ला झाला होता. त्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन अहमदपूर गुन्हा दाखल आहे. तो जिता जागता पुरावा आहे. असं ह्याला डाऊट आलं अर्जुन आल्यानंतर की ह्यांनी त्याचं पोस्टमॉर्टम करण्याचं ठरवलं आणि पोस्टमॉर्टम करण्यासाठी खाजगी दवाखान्यातून त्याच ऑटोमध्ये टाकून त्याला सरकारी दवाखान्यात आणलं. सरकारी दवाखान्यात आणल्यानंतर ज्यावेळेस त्याचं ते दाखल केलं, त्याचं पोस्टमॉर्टम चालू असताना, ही पोस्टमॉर्टमची तयारी चालू असताना तिथं प्रसारमाध्यमांनी कोणी चॅनलवाले, कोणी वार्ता पत्रकार त्यांनी वेगवेगळे माणसाची त्यांची मनोगत ऐकून घेतलं. त्यावेळेस प्रत्येकानं प्रत्येकाच्या मनाला वाटेल तसं सांगितलं. परंतु त्यावेळेस अर्जुनचा सुद्धा काहीतरी स्टेटमेंट झालेलं आहे की मला म्हणजे स्पष्ट माहीत नाही, परंतु त्यावेळेस कल्पनाचं सुद्धा एका कोणीतरी त्याचं स्टेटमेंट घेतलं आहे असं अर्जुन म्हणतात आणि अर्जुनच्या समोर ते घेतलं आहे, ते अर्जुन ऐकलेलं आहे. त्यावेळेस कल्पना भीमा चव्हाण म्हणत होती, कल्पना भीमा चव्हाण म्हणत होती की अर्जुनने फाशी घेतली, आमचं दोघांचं भांडण झालं, भांडण झाल्यानंतर त्यांनी फाशी घेतली. ज्यावेळेस चॅनलवाला विचारलं की बाबा फाशी घेतलं तुम्ही कुठं होते, ते म्हणले की मी घरात त्याने दार लावलं होतं. पण पुन्हा चॅनलवाला विचारलं की बाबा त्यांच्या कुटुंबाचं असं म्हणणं आहे की त्याला मारलं तुम्ही एकट्यानं नाही मारलं, तुमच्यासोबत कोणीतरी होतं. त्यावेळेस कल्पना म्हणाली आम्ही दोन नवरा बायको घरात होतो. मग मला सांगा की ही तिथं होती तर हे म्हणते फाशी घेताना बाहेर होती, पुन्हा म्हणते आम्ही घरात होती. ही सगळी ही जी काही संशयास्पद कल्पना माहिती सांगत होती ह्याचा अर्थच असा होतो की कल्पनानं कल्पनाच्या प्रियकरानं त्याला फाशी देऊन मारलं, भोईवर मारलं, भोईवर उचलून पलंगावर टाकलं आणि नंतर ते कल्पनाला त्याचा जीव गेल्यावर सांगितलं. म्हणजे ही सगळी गोष्ट कल्पनाला माहीत होती. मग याचा अर्थ असा स्पष्ट होतो की हत्यारे कल्पना आणि कल्पनाचा प्रियकर हे दोघंच आहेत आणि ह्या दोघांना सगळं माहीत आहे. परंतु हे सदरचं प्रकरण हे ज्यावेळेस हत्या असताना आत्महत्येकडं पोलिसांनी वळवलं ते एकाच मुद्द्यावर की त्याच्या पोस्टमार्टम रिपोर्टवर.
PM रिपोर्टवर. PM report असं स्पष्ट म्हणणं आहे PM रिपोर्टमध्ये की त्याचा गळफास घेऊन किंवा फास बसून मृत्यू झाला. पण कुठलाही सिव्हिल सर्जन किंवा अधीक्षक, कुठलाही डॉक्टर त्या PM रिपोर्टमध्ये फाशी देऊन मारला असं म्हणत नाही. ती काय म्हणणार, फास घेऊन फास बसून मेला, गळफास घेतला, फाशीने मेला. पण फाशी घेऊन स्वतः मेला का फाशी दिली हे पोलिसाचं काम आहे तपास करण्याचं. परंतु या प्रकरणात सरळ सरळ पोलिसांना पैसे खाऊन ही प्रकरण फाशी देऊन मारलेलं, फाशी घेऊन वळवलं असं आत्महत्येकडे वळवलं आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. परंतु त्याच्या अगोदर भीमानी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक अर्ज दिलेला आहे 27 तारखेला. तो 27 तारखेला त्याने अर्ज घेतला नाही, तोच अर्ज 28 तारखेला दिला. त्यावेळेस घेतला तर त्यावेळेस त्याच्यात स्पष्ट त्याने लिहिलेलं आहे एका वाक्यामध्ये की माझ्या भावाचा खून झाला. मग खून झालेला ह्याने FIRवर का नोंद केला नाही? आणि ज्यावेळेस माती करून या तुम्ही 302 आम्ही दाखल करतो अशी आमिष दाखवून अशी ह्या लोकांची, अज्ञान लोकांची पोलिसांनी फसवणूक करून त्याचं प्रेत न्यायला लावलं, माती केली. माती करून आल्यानंतर त्यांनी पोस्टमार्टमप्रमाणे आत्महत्येकडे वळवलं. आणि ज्यावेळेस FIR लिहिला, यांचं स्टेटमेंट घेतलं, हा अज्ञान माणूस आहे अर्जुन, ह्याला वाचता येत नाही, लिहिता येत नाही. त्या पोलिसांनी ह्यांचा जबाब घेतला नाही, जबाब ह्यांना घेतला असता तर वाचून दाखवला नाही, FIR वाचून दाखवला नाही. त्यांनी ह्यांची सही घेतली आणि प्रकरण सरळ सरळ पैसे खाऊन आत्महत्येकडे वळवलं. ही सत्यता आहे. आणि ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर यांनी खूप पाठपुरावा केला, परंतु त्यांनी त्या आत्महत्येच्याच मुद्द्यावर, पोस्टमार्टम रिपोर्टच्या मुद्द्यावर ठाम राहून आजपर्यंत हे प्रकरण लांबणीवर टाकलं, लोंबकळत ठेवलं. ज्यावेळेस हे लोक माझ्याकडे आले, माझी सलाह घेतली, मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून यांना मार्गदर्शन केलं, यांच्यासोबत गेलो, मी SPकडे आलो, IGकडे आलो, कलेक्टरकडे आलो. काही लोकांच्या भेटी झाल्या, काही जण झाल्या नाहीत, पण कमिशनरकडे गेलो, तर IGकडे गेलो. परंतु आम्ही सगळे मिळून सदर प्रकरणाची सत्यता सांगण्यासाठी साताऱ्याला आमच्या लाडक्या पालकमंत्र्याकडे गेलो. त्यांना ह्या प्रकरणात सत्यता आम्ही सरळ सरळ रेकॉर्डप्रमाणे आम्ही सत्यता सांगितली, त्यांनी जाणून घेतली. त्यांनी पोलीस अधीक्षकांना फोन केला, पोलीस स्पष्ट सांगितलं की सदर प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः लक्ष घेऊन स्वतः तपास करा. यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की त्याला फाशी दिली, फाशी देऊन मारले आणि ह्याचे आरोपी त्याचा प्रियकर आणि त्याची पत्नी आहे, दुसरं कोण आहे ती तुम्ही तपासात निष्पन्न करा आणि दाखल गुन्ह्यामध्ये 302चा गुन्हा हा समाविष्ट करा, अशी अशी सरळ सरळ पालकमंत्र्यांनी हे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं आम्ही काल पाऊस असल्यामुळे आमची भेट आम्ही आलो नाही, आज त्या संदर्भात भेटलो. आज सुद्धा माननीय पोलीस अधीक्षकांनी सदर प्रकरणाबाबत आमच्याकडून सत्यता जाणून घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आमचं सर्व ऐकून घेऊन त्यांनी आमची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती सुद्धा आजही ठाम आत्महत्यावरच आहेत. परंतु आम्ही त्यांना सरळ सरळ आमच्या भाषेत, आम्हाला त्या कळतं त्या भाषेत त्यांना सांगितलं आहे की आत्महत्या नसून ही हत्या आहे. आणि त्यांनीसुद्धा असं त्यांनी भीमाला स्पष्ट सांगितलं आहे की तुम्हाला 302 दाखल करायचं आहे का 306 ठेवायचं आहे. 306 ठेवलं तर तुम्ही फायद्यात राहाल, त्याला शिक्षा होईल. परंतु 300 दाखल करण्यास आम्ही तयार आहेत, पण 300 दाखल करून 2 करून फायदा नाही, ती सुटतील. तर माझं असं पोलीस अधीक्षक साहेबांना सुद्धा स्पष्ट म्हणणं आहे की सुटू द्या. 306चा गुन्हा जी चार्जशीटची प्रोसेस वेगळी, 302च्या चार्जशीट प्रोसेस वेगळी, समाविष्ट झाल्यानंतर पुन्हा 302च्या समाविष्ट केलेल्या प्रकरणात आरोपींना पुन्हा ताब्यात घेऊन त्यांचा तपास वेगळा करावा लागतो. 302चा तपास चालू आहे आणि त्यांनी एक मान्य केलं आहे. ही संशयास्पद बाब असल्याने कुठल्याही माणसाने ह्यात जबाब आणि स्टेटमेंट दिलेले नाहीत. त्यांनी बगैर स्टेटमेंट घेता हा पूर्ण तपास केलेला आहे. कुठलंही प्राथमिक स्टेटमेंट झालेलं नाही. ही प्रकरण सरळ सरळ पोलीस प्रशासनानं दाबण्याचा प्रयत्न केला आहे आणि आम्ही आजपर्यंत न्याय मागतो, न्याय मिळेल. आजही आमची पोलीस अधीक्षकाकडं अपेक्षा आहे की आम्हाला न्याय देतील. जर त्यांनी याच्यात न्याय न्याय स्वतः लक्ष घालून न्याय नाही दिला तर आम्ही नंतर आंदोलन करू, वरिष्ठाकडे पाठपुरावा करू, गृहमंत्र्याकडे जाऊ, पुन्हा पालकमंत्र्याकडे. मी तरी स्वतः त्या भीमा अर्जुनच्या वडिलाला घेऊन, त्यांचे दोन मुलं घेऊन पालकमंत्र्याकडे जाणार आहे, त्यांना आणखी सत्यता सांगणार आहे आणि त्यांच्या दारात मी पुन्हा उपोषणाला बसणार आहे. पण 302 समाविष्ट करावाच लागेल, ही सत्यता आहे. त्याच्या बाद आम्ही पुढची स्टेप गृहमंत्र्याकडे नेऊ. माझं आज आजच्या स्टेपला एवढं माझं बोलणं आहे. आणि मी या प्रकरणात 302 हा सत्यता आहे आणि 302 समावेश करावाच लागेल. 302 दाखल करून समावेश करून त्या आरोपीला ताब्यात घेऊन 302च्या पद्धतीत चौकशी करावं लागेल, 302च्या पद्धतीतच त्यांचा तपास व्हावा लागेल, 302च्या गुन्ह्याप्रमाणेच एसओ प्रोसेसप्रमाणे तपास व्हावा लागेल आणि त्यांना ताब्यात घेऊन तपास व्हावा लागेल. या संदर्भात आजच्या लेवलपर्यंत, आजच्या घडीपर्यंत माझं एवढं बोलणं आहे. याच्यानंतरची बाजू जी परिस्थिती तयार होईल ती मी तुम्हाला सांगेन. एवढं बोलून माझं मी बोलणं थांबवणार आहे. जय हिंद.
बालाजी सीताराम चव्हाण, मी भीमाचा चुलत भाऊ बोलायला आहो. भीमा उत्तम चव्हाण त्याचं प्रेमिका, बायकोचं प्रेमिकानं छकडा घेऊन MIDCला आलतं 10 ते 11च्या दरम्यान. त्याने नाश्ता केलं. नाश्ता करून तिथं लगेच टेलर छकडा आणलं होतं भाड्यानं, त्यानं गावाकडे निघालतं. मग भीमा त्याच्या वडिलाकडून बहिणीकडे जाण्यासाठी 500 रुपये हागदळमधून कामाला गेलं होतं. हागदळमधून 500 रुपये घेऊन बहिणीकडे जाण्यासाठी पेट्रोल 200 रुपयाचं काहीतरी टाकलं. मग त्यानं घरळतीला MIDCच्या घरळतीला गेलं तेव्हा त्याला काय डाऊट आलं आणि काय नाही की मग त्यानं युटर्न मारलं. युटर्न मारलं तेव्हा त्यानं घरला गेलं. घरला जाऊन बहुतेक बाय हँड धरलं. बाय हँड धरलं तेव्हा मग त्याच्यामध्ये भांडणं चालू झाले. मग भांडणं चालू झाल्यानंतर बारके अर्जुनची मोठी पोरगी आणि त्याचे दोन पोरं ते बघितल्यावर भांडणं कशामुळे झाले ते बघितल्यावर मग त्याला मोठ्या पोरीला एक चापट मारली. मारल्यानंतर मग त्यानं बाहेर आली. बाहेर आली की मग त्या पोरीनं दुकानाकडं कोणकडं तरी गेली.
अर्जुनच्या मोठ्या मुलाला चापट कोणी मारली?
कल्पनानं मारली. कल्पनानं मारली आणि त्याच्यानंतर मग भांडणामध्ये 24 तास घरी असताना त्याची खिडकी मोकळी राहते समोरची, म्हणजे जे दरवाजासमोरची ते खिडकी त्या दिवशी बंद होती. मग बंद असताना मग त्याच्या भांडणामध्ये माझ्या बायकोला काय ऐकू आलं नाही. एक भीत आलं म्हणजे स्वयंपाक रूम त्याची साईडला आहे माझ्या घराच्या पाठीमागं, त्याच्यामुळं काय ऐकू येत नाही. मग ऐकू येत नाही तेव्हा त्याच्यानंतरची गोष्ट की अशी झाली की त्याच्या नवऱ्याला फाशी दिली, दोघांनी मारले. मारताना बी बारके लेकराला पाय दिसले त्याच्या पोरीला अर्जुनच्या, पण त्याला बारक्या लेकराला समजलं नाही की हे कोण आहे. मग पाय दिसल्यानंतर फाशी दिले, त्यानं मेली. मेली तर त्यानं डायरेक्ट माझ्या बायकोकडे आली नाही, त्यानं कविता रंगनाथ चव्हाण यांच्या घरी पळून गेली. मग ते मिस्त्री होते त्या ठिकाणी. मिस्त्रीच्या नंतर वहिनी लागते आमची, ते कविता होती, त्याचं पोरगं होतं, त्यांच्या घरी पळाली. त्यांना सांगितले की असं असं झालं म्हणून. मग त्यांनी वापिस आले त्याच्या घरासमोर. घरासमोर आले, बघितले असं त्यांनी. त्याच्यानंतर माझ्या बायकोकडे आली की असं असं तुझ्या धीराला झाले म्हणजे. मग त्याच्या अगोदर कविता पळून गेली कुठं, ते लवकुश देवीचंद चव्हाण यांच्या घरी त्याने गेली. त्याच्यानंतर कल्पना आली माझ्या बायकोपाशी की तुझ्या असं असं धीराला झाले म्हणून. मग त्यानं पळून गेली तर लांबच्या लांब पलंगावर झोपलेलं होतं. मग पलंगावर झोपलेलं होतं तर फाशी देताना एकतर फाशी देताना त्यानं साडी न दिली म्हणून म्हणू लागले, म्हणजे घेतलं म्हणून. मग फाशी देताना ते तीन माणसाला उचललं नाही आम्हाला दवाखान्यामध्ये. मग एकट्या बाईला कसं उचललं खाली? म्हणजे एकट्या फाशी देताना तिने अशी फाशी दिलं, माझ्यासारखं शरीर माणूस, मी माझ्या बायकोला उचलत नाही. मग त्या बायकोमध्ये एवढी सुकळली बायको आहे आणि त्याच्यामध्ये एवढं दाम झालं की एकट्या माणसाला उचलण्याची.
उचललं म्हणून म्हणली, म्हणजे सोडली त्यानं. सोडली कशी सोडली ह्याचा तपास पोलिसांनी आतापर्यंत घेतलं नाही. मग त्याच्यानंतर फाशी दिलं ते पलंगावर कशी झोपविली? मग फाशी दिलं तर त्याला खाली उतरले तर ज्या ठिकाणी उतरले त्या ठिकाणी झोपवलं ना त्यानं. खाली जसं असेल तसं पडलेलं असेल तेवढंच राहिला. मग त्याला उचलून पलंगावर कशी झोपवली त्यानं? पलंगावर झोपली की म्हणजे बायकोला बोलून आणून मग त्यानं म्हणले की असं झालं. बायकोनं पलंगावर लांबच्या लांब डोळे असे ओरीच होते म्हण, हाताला हात लावले तरी ढिले थंडगार हातपाय. मग तिथून मग उचलून खाली ठेवूत म्हणले. खाली ठेवल्यानंतर मग लगेच एक 2 मिनिटाच्या आत ऑटो रेडी. मग ऑटो रेडी ऑटोमध्ये टाकले, अहमदपूरला आणले. मग तिथून त्याच्यानंतर दवाखान्यामध्ये आणून डॉक्टरला म्हणले की असं असं झाले. म्हणले की डॉक्टर म्हणले मृत्यूदोष सांगितले म्हण. आता त्याच्यानंतर पोलीस अहमदपूरमधील पोलीस बी चौकशी करायला येणं झाले. लातूरलाही चालला, हर एक ठिकाणी चालला तर आम्हाला न्याय भेटणार झाले. आणि अहमदपूरच्या पोलिसालाच रिक्वेस्ट आहे की आम्हाला न्याय द्यावा, हेच माझी नम्र विनंती त्यांना. इथून पुढं आता एक न्याय द्यावं त्यानं द्यावं म्हणून म्हणाले, पण अजून काय भेटाय नाही. पण इथून पुढं आम्हाला न्याय द्यावं त्याने, हेच माझी नम्र विनंती.